सन्माननीय संदीप शुक्लाजी आपण सन्मानित करायचंय, सन्मानित करायचंय साहेबांना. आपल्या विनंतीस मान देऊ किरण मांढरे साहेब उपस्थित राहिले, मनपूर्वक हार्दिक आभार. आज वेळातील वेळ, अमूल्य वेळ किरण मांढरे साहेब आर सी एफ पोलीस ठाण्याचे ए पी I म्हणून कार्यरत आहेत आणि आज या उपस्थित राहिले त्याबद्दल हार्दिक आभार. चला काही वेळात आपण या संपूर्ण क्रीडा स्पर्धेचं पारितोषिक वितरण करणार आहोत. जमलेल्या सर्व खेळाडू वर्गाने जवळ यायचंय प्राइज डिस्ट्रीब्युशनसाठी, सर्वांनी जवळ यायचंय, पुढे यायचंय थोडंसं. चला जवळ यायचंय सर्व खेळाडूंनी, सर्व खेळाडू दोन्ही टीम. त्याचबरोबर आपण टीव्ही न्यूजच्या माध्यमातून ही क्रीडा स्पर्धा आयोजित केली होती. त्या टीव्ही न्यूज चॅनलचे कोऑर्डिनेटर सन्माननीय सचिन जावळे साहेब हे देखील उपस्थित आहेत, यांचं देखील सन्मान केला जातोय. जतीन गावंड हे सन्मानित करतायत. मायेची उबदार शाल, हे पुष्पगुच्छ आणि हे तुळशीचं गुणकारी वृक्ष वृंदावन देऊन त्यांना सन्मानित केलं जातंय. तसेच ऋषिकेश महाजन आपल्याला देखील सन्मानित केलं जाईल.
एक महत्त्वाचं कार्य असतं एडिटिंग करणं. ते एडिटिंगचं कार्य खऱ्या अर्थाने आपले महाजन सर यांच्या माध्यमातून केलं गेलंय. आपण नेहमीच अन्यायाविरुद्ध न्याय देण्याचं कार्य, लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ म्हणून आपण या प्रसार माध्यमांकडे पाहिलं जातं आणि त्यातील महत्त्वाची भूमिका एडिटिंग ही महत्त्वाची भूमिका बजावली जाते. ती आपले महाजन सर यांच्याकडून हे कार्य केलं जातं, त्यांना देखील सन्मानित करत आहोत. संपूर्ण म्हणजे या क्रीडा स्पर्धेसाठी जो फॉर्म बनवण्यात आला, जे लॉट करण्यात आलं, जे प्रत्येक महत्त्वाचं या क्रीडा स्पर्धेचं कार्य आहे ते देखील आपण केलं. हार्दिक असे आभार. चला या जवळ या दोन्ही टीम प्राईज डिस्ट्रीब्युशन आपण करणार आहोत. बराच वेळ झाला आपल्याला, लवकरात लवकर हे आयोजन संपवायचं आहे. चला या जवळ या, प्रत्येक खेळाडू प्लीज जवळ या थोडंसं. तसेच या यूट्यूब लाईव्हच्या माध्यमातून दोन दिवस S S live S S sports यांचं आपल्याला सहकार्य लाभलं. त्यांचा टेक्निकल वर्ग, तांत्रिक वर्ग हा उपस्थित.
तर या टी व्ही न्यूज चषकाचे कमेंटेटर विशाल जा विशाल जावेर यांचं पण यांचा पण सत्कार आपल्या संदीप शुक्ला साहेबांच्या हस्ते होत आहे. त्यांनी आजच्या दिवसभरात सर्वात महत्त्वाची भूमिका दिलेली आहे, तर ते म्हणजे आपल्या सर्वांपर्यंत त्यांची कमेंट्री पोहोचवणं आणि मिनटा मिनटाला त्यांनी अपडेट पोहोचवलेले आहेत. तर त्यांचं पण खूप खूप मनापासून आभार आहे. टी व्ही न्यूज चषकमध्ये त्यांनी महत्त्वाची कामगिरी बजावलेली आहे. तर धन्यवाद विशाल साहेब.
हॅलो, चला टीम, प्रत्येक टीमने पुढे यायचंय. जरा प्राईज डिस्ट्रीब्युशनसाठी आपण थोडंसं पुढे यायचंय. सेवन ब्रदर आणि लवर बॉईज पुढे यायचंय, प्राईज डिस्ट्रीब्युशन करणार आहोत आपण. तसेच आजच्या दिवसाला सुरुवात करत असताना आपण एक प्रेक्षणीय सामना घेतला होता. त्या प्रेक्षणीय सामन्यासाठी विजेत्या संघाला आपण सन्मानित करणार आहोत. प्रेक्षणीय सामना आपण घेतला होता, त्यातील पारस इलेव्हन हा संघ विजेता झाला. त्या विजेत्या संघाला विनंती राहील, पारस इलेव्हन आपण यायचंय. पारस इलेव्हन संदीप शुक्लाजी आपण सन्मानित करणार आहोत. कॅप्टन पारस येत आहेत. टीम यायचंय, टीम पूर्ण टीम यायचंय पारसची. प्रथम पारितोषिक, एक सन्मान चिन्ह. हा प्रेक्षणीय सामना आजच्या सुरुवातीच्या सामन्यादरम्यान आपण पाहिला. रोख रक्कम आणि हे चला बाकी टीम जवळ यायचंय. सेव्हन ब्रदर आणि लवर बॉईज या फायनल मॅच मधील दोन्ही टीम होत्या. तदनंतर आपण प्राइज डिस्ट्रीब्युशन करणार आहोत. सर्वप्रथम आपण वैयक्तिक पारितोषिक बेस्ट बॅटर, बेस्ट फिल्डर, उत्कृष्ट क्षेत्ररक्षक. आज या संपूर्ण सामन्यामधून एक उत्कृष्ट क्षेत्ररक्षक म्हणून एक निवड केली जाते. कोण असेल तो खेळाडू? तर खेळाडू आहे सेव्हन ब्रदर्स टीमचा अजय. अजयचं मात्र नामांकन केलं जात आहे. अजय यायचंय. अजय, तसेच भगवान गावंड आपण देखील व्यासपीठावर यायचंय. भगवान गावंड आपण देखील व्यासपीठावर यायचंय. अजय, अजयला आज बेस्ट फिल्डर म्हणून नामांकन केलं जातं. आज किपरच्या भूमिकेमध्ये एक चांगली कामगिरी केली आणि तदनंतर ही त्याची निवड होते. अजय, अजय यायचे. अजय एक दोन शब्द. अजय लाजतायत. तसेच बेस्ट बॅटर, उत्कृष्ट फलंदाज कोण असेल बेस्ट बॅटर कोण? आज खरंच नक्कीच अविस्मरणीय, लक्षणीय आणि संघासाठी एक निर्णायक अशी फलंदाजी राहिली. त्या कारणाने ही आयोजनाच्या माध्यमातून निवड होते. बॅटर आहे इस्माईल. क्या बात है इस्माईल. कॅप्टन होते, कर्णधार होते, मॅन ऑफ the match मिळवली. अगदी एकंदरीत तीन मॅचेस आणि एकोणतीस धावा इस्माईल. फायनल मॅच मध्ये थोडेसे पराभूत झाले, थोडेसे नाराज पाहायला मिळत आहेत, परंतु वैयक्तिक बेस्ट बॅटर म्हणून आज संपूर्ण या आठ संघांमधून त्याची निवड होते. आज आम्ही वार्तालाप केलं दोन मॅच आमच्याशी, परंतु या मॅच मध्ये थोडेसे काहीसे नाराज आहेत.
परंतु पुन्हा एकदा आम्हाला आवडेल इस्माईल यांच्याशी जाणून घ्यायला. बेस्ट बॅटरचा पुरस्कार मिळतोय. इस्माईल थोडासा थोडासा नाराज आहे इस्माईल, ठीक आहे, no problem. Best bowler, best bowler कोणाला जाईल? आणि बेस्ट बॉलर आहे विवेक, लवर बॉयज संघाचा विवेक. तीन मॅच आणि सात विकेट विवेक यांनी घेतले, त्या कारणाने विवेकला मात्र निवड केली जाते. विवेक यायचंय. दोन मॅन ऑफ the match देखील मिळवल्या. विवेक उत्कृष्ट फलंदाज, उत्कृष्ट गोलंदाज. आजच्या दिवसामध्ये बने बरेच पारितोषिक मिळवले, संघाचा विजय मिळवला, शिलेदार झाला विजयाचा. Thank you Vivek. तसेच मॅन ऑफ the series, आज जे मॅन ऑफ the सिरीजचं जे आपल्याला बॅट हे जे पारितोषिक आहे ते आपले चॅम्प स्पोर्ट्सचे राजन प्रजापती यांच्याकडून ते खरं तर त्यांच्या सौजन्याने देण्यात आलेलं आहे. बेस्ट सिरीज, बेस्ट सिरीज मात्र कोणाला जाईल आज, कोणाला नक्की ती निवड केली जाईल? आज बेस्ट सिरीज म्हणून नामांकन होत आहे. नक्कीच तुमच्या आमच्या सर्वांच्या मनातील आणि ओठावरती असलेलं ते नाव राजू. राजू यायचंय. खरं तर राजूची कामगिरी आज खूप सुरेख राहिली आहे. चॅम्प स्पोर्टच्या माध्यमातून देण्यात येणारी ही आकर्षक बॅट आणि ही ट्रॉफी. तीन मॅचेस आणि तीस रन आज वैयक्तिक राजूची आपल्याला इनिंग पाहायला मिळाली आहे. राजू आपण तरी यायचंय. राजू राजू आपण यायचंय. राजू राजू यायचंय. Raju man of the match मिळाली, टी शर्ट मिळालं, परंतु हे वैयक्तिक पुन्हा एकदा बॅट मिळते. वैयक्तिक उत्कृष्ट series, man of the series म्हणून तुमची निवड होते. काय सांगाल या निवडीबद्दल आणि या तुमच्या सन्मानाबद्दल?
मी सर्वांचं पहिली गोष्ट धन्यवाद मानतो इथे आम्हाला एंट्री दिल्याबद्दल. आणि सिरीज म्हणजे एक ओपनर आणि कॅप्टन म्हणून चांगलं मी खेळल्यामुळे माझ्या बेस्ट सिरीज भेटली.
नक्कीच राजू, आपण दिलेल्या या शुभेच्छा आयोजन समितीसाठी नक्कीच महत्त्वाच्या राहतील.
तसेच आपण एक विशेष सन्मान करणार आहोत, सत्कार करणार आहोत. खऱ्या अर्थाने आपल्याला एक क्रिकेटच्या या पर्वामध्ये सहभागी होण्यास, क्रिकेटचं हे पर्व आयोजित करण्यात आणि हे आयोजन यशस्वी करण्यामागे ज्यांचा मोलाचा वाटा राहिला आहे, त्याचबरोबर आपण लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ म्हणून ज्यांच्याकडे पाहतो, अन्यायाविरुद्ध आवाज उचलण्याची ज्यांच्यामध्ये ताकद आहे, क्षमता आहे आणि नेहमीच अन्यायाविरुद्ध वाचा फोडलंय ते टीव्ही न्यूज चॅनलचे संपादक सन्माननीय तसेच त्रिलोक विवेचनाचे संपादक सन्माननीय संदीप शुक्लाजी यांना या माध्यमातून, आयोजन माध्यमातून ही संपूर्ण टीम सन्मानित करत आहे. एक मनमिळाऊ स्वभाव त्यांचा पाहायला मिळतो. अगदी सर्वांना जवळ करत, सर्वांनाच एकत्रित करत आज ही क्रीडा स्पर्धा आपण आयोजित केली, त्या कारणाने आपला देखील सन्मान केला जातोय. आज अनेकांचे सन्मान आपण करत आलात, परंतु आज आपला देखील सन्मान करणं कर्तव्य आहे. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. आज प्रत्येक खेळाडू वर्गासाठी एक संधी निर्माण केली होती. पहिलं पर्व आणि त्या पहिल्या पर्वाला यशस्वी केलं सर्वांनीच. ही भावेश असेल, जतीन असेल, ही संपूर्ण त्यांची अनेक गावामधील ही संपूर्ण टीम यांनी ही क्रीडा स्पर्धा यशस्वी करण्यामागे हा महत्त्वाचा उचललेला वाटा. धन्यवाद. नक्कीच ही दरवर्षी टुर्नामेंट होत राहील. तसेच या क्रीडा स्पर्धेचा प्रथम विजेता संघ लवर बॉईज संघ हे चषक त्या टीमचा कॅप्टन, कॅप्टन वर यायचंय. पूर्ण टीम यायचं, पूर्ण टीम यायचंय. मी विनंती करतो संदीप शुक्ला साहेब आणि त्याचबरोबर ए पी I Kiran Mandhare साहेब, आपण त्यांना सन्मानित करायचंय. आर सी एफ पोलीस स्टेशनचे ए पी I Kiran Mandhare साहेब आणि संदीप शुक्ला साहेब हे सन्मानित करतायत. पहिलं पारितोषिक रोख रक्कम आणि त्याचबरोबर हा आकर्षक चषक, हा अविस्मरणीय क्षण हे कॅमेऱ्यामध्ये कैद केलं जाणार हे दृश्य. टीव्ही न्यूज चषक दोन हजार चोवीस प्रत्येकाला स्वप्न होतं, प्रत्येकाला हे स्वप्न पूर्ण करायचं होतं, परंतु त्यातूनच केवळ आणि केवळ एका संघाचं हे स्वप्न पूर्ण होताना पाहायला मिळतंय. Raju and company lover boys संघ दोन हजार चोवीसचा या हंगामामधील विजेता संघ. सर्व टीमने ग्राउंडवर यायचंय, आपला फोटो सेशन केलं जाईल आणि त्याचबरोबर ही क्रीडा स्पर्धा येथेच संपन्न झाली असे जाहीर करून आम्ही आपली रजा घेतो. भेटू नवीन व पर्वात. धन्यवाद.